आणखीन एक महत्त्वाची बातमी, काश्मीरमधील पहलगाममध्ये पर्यटकांवरील हल्ल्याच्या आंतरराष्ट्रीय स्तरावरती जोरदार निषेध नोंदवण्यात आलाय. अमेरिकन अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी तात्काळ पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन करून या हल्ल्याचा निषेध दर्शवला. हा नीच हल्ला असून या प्रकरणी भारताला सर्वतोपरी मदत करू असं त्यांनी पंतप्रधानांना यावेळी सांगितलंय. ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात आंतरराष्ट्रीय स्तरावरती कशा पद्धतीनं निषेध नोंदवलाय. काश्मीरच्या बातमीनं मी व्यथित झालोय, डोनाल्ड ट्रम्प यांची प्रतिक्रिया आपण पाहतोय. दहशतवाद्यांविरोधातील लढ्यात अमेरिका भारतासह ठामपणे उभी आहे. आम्ही मृतांच्या आत्म्यांना शांती मिळावी यासाठी प्रार्थना करतो. हल्ल्यातील जखमींच्या तब्येतीसाठीही आमच्या सदिच्छा आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि अतुलनीय भारतीय आम्ही तुमच्या सोबत आहोत, तुमच्यासह तुमच्या दुःखात सहभागी आहोत असं डोनाल्ड ट्रम्प यांनी म्हटलंय. तर आंतरराष्ट्रीय स्तरावरती हा निषेध व्यक्त होतोय. व्हॅन्स यांनी सुद्धा हा निषेध व्यक्त केलाय. माझी पत्नी उषा आणि मी पीडितांच्या कुटुंबियांप्रती संवेदना व्यक्त करतो. गेल्या काही दिवसात या देशाच्या सौंदर्यानं, इथल्या लोकांच्या आदरातिथ्यानं आम्ही कृतकृत्य झालोत. आम्ही या हल्ल्यात मृत्यू झालेल्यांसाठी प्रार्थना करतो. व्हॅन्स आणि पत्नीसह ते सध्या भारत दौऱ्यावरती होते 4 दिवसांच्या, आणि त्याचवेळी हा हल्ला झाल्यानं त्यांनी अशा पद्धतीनं निषेध नोंदवलाय. तर रशियन अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना फोन केला आणि त्यांच्या भावना व्यक्त केल्या आहेत. हे घृणास्पद कृत्य असून त्याचं समर्थन कोणत्याही परिस्थितीत करता येत नाही. हल्लेखोरांना कठोरात कठोर शिक्षा झालीच पाहिजे असं मतही पुतीन यांनी व्यक्त केलं आहे. मृतांच्या नातलगांसाठीही त्यांनी पंतप्रधानांकडे संदेश दिलाय. मृतांच्या नातलगांच्या वेदना आपण त्या वेदनेत सहभागी आहोत असंही म्हटलंय. दहशतवाद्यांविरोधात लढण्यासाठी रशिया भारतासह उभा असल्याचंही आश्वासन दिलंय. जर्मनीचे चान्सलर ओलाफ शॉल्स यांनीही या हल्ल्याचा निषेध नोंदवलाय. त्यांनी एक्स या सोशल मीडियावरनं हल्ल्याचा तीव्र निषेध केलाय. काय म्हणतात बघूया. आंतरराष्ट्रीय स्तरावरती हा निषेध होतोय. पहलगाममध्ये पर्यटकांवर झालेला हा एक भ्याड हल्ला आहे असं ओलाफ शॉल्स यांनी म्हटलेलं आहे. मृतांच्या नातलगांसह आमच्या संवेदना आहेत असं त्यांनी म्हटलंय. जखमींच्या तब्येतीसाठी आम्ही प्रार्थना करतो. भारतीयांप्रती आम्ही आमच्या भावना व्यक्त करत आहोत. जर्मनीच्या चान्सलरनी हे मत व्यक्त केलेलं आहे.
युरोपीय संघाच्या परराष्ट्र विभागाच्या प्रतिनिधी काया कल्लास यांनीही या हल्ल्यावरती प्रतिक्रिया दिली आहे. काया म्हणतात, पहलगाममधल्या दहशतवादी हल्ल्याचा मी तीव्र निषेध करते. या हल्ल्यात अनेक निष्पापांचे बळी गेलेत. त्यांच्या कुटुंबियांसह आणि भारतीयांसह आमच्या संवेदना व्यक्त करते, असं काया यांनी म्हटलेलं आहे. तर UAE कायम कोणत्याही हिंसक आणि अतिरेकी कृत्याविरोधात आहे. आंतरराष्ट्रीय सुरक्षा आणि स्थिरतेला बाधा आणणाऱ्या या कृत्याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. मृतांच्या नातलगांप्रती भारतीय सरकार आणि भारतीयांप्रती आमच्या संवेदना व्यक्त करतो, असं UAEनं म्हटलंय. जखमींच्या तब्येतीत सुधारणा व्हावी ही सदिच्छा, असंही त्यांनी नमूद केलंय. दरम्यान हा हल्ला झाला त्यावेळेला पंतप्रधान नरेंद्र मोदी हे सौदी अरेबियाच्या दौऱ्यावर होते. त्यांनी हा दौरा आटोपता घेतला आणि तातडीनं ते दिल्लीत परतले. या हल्ल्याबाबत युवराज मोहम्मद बिन सलमान यांनी संताप व्यक्त केलाय. या संकटसमयी सौदी अरेबिया भारताच्या पाठीशी कायम असेल असं आश्वासन त्यांनी दिलंय. तर चीननं सुद्धा या हल्ल्याचा निषेध केलाय. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाने याबाबत निवेदन प्रसिद्ध केलंय आणि संताप व्यक्त केलाय. काश्मीरमधील पीडितांच्या कुटुंबियांबाबत संवेदना व्यक्त करत असल्याचं चीननंही म्हटलंय. एकीकडे डोनाल्ड ट्रम्प तसंच पुतीन यांनीही या हल्ल्याचा तीव्र निषेध व्यक्त केलेला आहे, तर दुसरीकडे चीनकडून सुद्धा एक निवेदन देण्यात आलेलं आहे आणि चीनच्या वतीनं सुद्धा या हल्ल्याचा निषेध व्यक्त करण्यात आलाय आणि मृत पावलेल्या पीडितांच्या कुटुंबियांबाबत संवेदना व्यक्त करतो असंही चीननं म्हटलंय. तर इस्रायलनंही दहशतवाद विरोधी भारतासह उभा असल्याचं सांगत पहलगाम दहशतवादी हल्ल्याचा निषेध नोंदवलाय. पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी एक्सवरनं पोस्ट लिहिली आहे आणि आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. प्रिय मित्र नरेंद्र मोदीजी, जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये झालेल्या या हल्ल्यामुळे मी व्यथित झालोय. तर आमच्या संवेदना पीडित आणि त्यांच्या कुटुंबियांसह आहेत. दहशतवाद विरोधातील लढ्यात आम्ही भारतासह आहोत, असंही बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलंय. तर इटलीच्या पंतप्रधान मेलोनी यांनी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेल्यांप्रती दुःख व्यक्त करत कुटुंबियांप्रती दुःख व्यक्त केलंय. तसंच या संकटसमयी भारतीयांसह आणि भारत सरकारसह असल्याचंही म्हटलंय.
फ्रेंच राष्ट्राध्यक्ष इमॅन्युएल मॅक्रॉन यांनी सुद्धा या हल्ल्याचा तीव्र निषेध नोंदवलाय आणि त्यांनी भारताप्रती आपल्या संवेदना व्यक्त केल्या आहेत. भारतावर अतिशय नीच अशा स्वरूपाचा हल्ला झालाय, यात अनेकांचे जीव गेलेत. पीडितांसह त्यांच्या कुटुंबियांप्रती मी संवेदना व्यक्त करतो असं मॅक्रॉन यांनी म्हटलंय. भारतावर अतिशय नीच हल्ला झालेला आहे, यात अनेकांचे जीव गेलेत. पीडितांसह त्यांच्या कुटुंबियांप्रती मी संवेदना व्यक्त करतो असं त्यांनी म्हटलंय.